सत्ता हातात आली की डोक्यामध्ये हवा जाते. ज्यांच्या जीवावर निवडून आलोय त्यांनाच विसरलं जातं. सामान्य कार्यकर्त्यांना नेते भेटही देत नाहीत. म्हणजे त्यांच्या भोवती सतत ठेकेदारांचा आणि स्वार्थी लोकांचा हा गराडा पडलेला असतो. म्हणजे ज्या नेत्याला ज्या मतदारांनी निवडून दिले त्या मतदारांनाच नेता विसरल्याने मतदार ही निवडणुकीच्या वेळेस इंगा दाखवतात, नेत्याला बरोबर खाली आणतात, झुकवतात, वाकवतात आणि पराभूतही करतात. आता लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं तेच घडलंय. म्हणजे पक्षाचे पदाधिकारी हे मंत्र्यांकडे स्वतःचीच कामं घेऊन जायचे, स्वतःचीच घरं भरायचे, कोट्याधीश अब्जाधीश व्हायचे. पाच वर्ष ते मतदारांना विसरून जात होते. खरं तर नेत्यांकडे जाताना कार्यकर्त्यांची, सामान्य लोकांची कामं घेऊन जायला हवी होती, ती त्यांना जमलं नाही. आणि म्हणूनच निवडणुकीमध्ये मतदारांनीही त्यांना इंगा दाखवलेला आहे, राग काढलेला आहे. आत्ताही यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर का हे नेते बदललेले नाही, त्यांचे पाय जर जमिनीला लागले नाहीत, तर यावेळेसही तेच घडले. म्हणजे प्रत्येक नेत्याने आपला कार्यकर्ता हा जपला पाहिजे. पैसे आणून देणाऱ्या अधिकाऱ्यांपेक्षा किंवा टक्केवारी देणाऱ्या ठेकेदारांपेक्षा मतं आणून देणारा कार्यकर्ता हा खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणून त्याला खऱ्या अर्थाने जपलं पाहिजे. मात्र कुठलाच नेता किंवा निवडून गेलेला कुठलाच पुढारी हा सामान्य कार्यकर्त्याकडे पाहत नाही. त्यांच्या गरजा काय, त्यांचे प्रश्न काय ते समजून घेत नाही. तो सतत पैसे कुठून मिळतील, पैसे कोण आणून देईल त्याच्या मागे लागलेला असतो. आणि म्हणूनच निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही कितीही पैशांच्या राशी ओतल्या तरी सुद्धा मतदार तुम्हाला भुलत नाही, तुमच्या पैशाला भीक घालत नाही, तुम्हाला तो पराभूत करतो. हे पूर्ण देशभरामध्येही दिसून आलंय की ज्यांच्याकडे गोडाऊन भरलेले पैसे आहेत, ज्यांच्याकडे अफाट संपत्ती आहे, ज्यांनी निवडणुकीमध्ये अमाप खर्च केला, त्यांना जनतेने नाकारलंय. सामान्य मतदारांनी त्यांना मतदान केलेलं नाही. आणि म्हणून आता नेत्याची परिभाषा ही बदलली पाहिजे, नेत्यांनी त्याचं वागणं बदललं पाहिजे. आणि ज्यांना निवडणुकीला उभं राहायचं आहे त्यांनी सामान्य मतदार, सामान्य कार्यकर्ता हा जपलाच पाहिजे.